दरवर्षी एप्रिल महिन्यात मुलांच्या, पालकांच्या, शिक्षकांच्या गुणांना वाव मिळावा म्हणून राजहंस मोठा उपक्रम आयोजित करते. यावर्षीही 23ला काशिनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये गायन, वादन आणि नृत्यांनी परिपूर्ण असा कार्यक्रम झाला. छोट्या मुलांनी सादर केलेले रामायण, कीबोर्डवर अनेक मुलांनी सुंदर गाणी वाजवली आणि 16 विशेष मुलांच्या मातांनी मराठी गाण्यावरती सादर केलेले अप्रतिम नृत्य हे या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण होते. अंजूर येथे होणाऱ्या प्रकल्पाची माहिती या नृत्याच्या माध्यमातून देण्यात आली. एकूणच बहारदार कार्यक्रम येथे संपन्न झाला. राजहंस फाउंडेशन ही संस्था गेल्या 10 वर्षापासून ठाण्यामध्ये ऑटिझम विषयी जागरूकता करण्याचं काम करते. याची सुरुवात 2013मध्ये स्वतः पालक असलेल्या मनीषा सिलम यांनी तो राजहंस एक ऑटिझम अवेअरनेस ग्रुपच्या माध्यमातून केली होती. त्याचंच रूपांतर नंतर राजहंस फाउंडेशनमध्ये झाले. या संस्थेच्या स्थापनेपासून ते चालवण्यापर्यंत सर्व गोष्टी पालकांनीच, विशेषतः मातांनी केलेल्या आहेत आणि त्या करत आहेत. आतापर्यंत 70च्या वर मुलांसाठी अनेक वेगवेगळे वर्कशॉप, पालकांसाठी तज्ज्ञांकडून मार्गदर्शन, ऑटिझमबद्दल अवेअरनेस वाढवण्याचे कार्यक्रम, रॅली, फनफेअर, प्रदर्शन भरवणे असे बरेच कार्य फाउंडेशननी केलेलं आहे. 2016मध्ये संस्थेचे वोकेशनल सेंटर सुरू झाले, ज्यात हस्तव्यवसायाचा अनेक वस्तू जसे की तोरण, कंठी, LED हँगिंग्स वगैरे तयार होतात. चॉकलेट, वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी तयार केली जाते. कम्प्युटर ट्रेनिंग, डेटा एंट्रीची कामं करणं आणि असे अनेक उपक्रम येथे राबवले जात आहेत, ज्याचा उद्देश मुलांना स्वतःच्या पायावरती उभं करणं हा आहे. याबरोबरीने संगीत, नृत्य यांचे शिक्षणही दिलं जातं. आता या मुलांना कायमस्वरूपी सांभाळ करू शकेल, त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देऊ शकेल अशा रेसिडेन्शियल सेंटर उभारण्याचा मोठा प्रोजेक्ट या सर्वांनी हाती घेतला आहे. आपल्यानंतर या मुलांचे काय असा प्रश्न या पालकांना सतत भेडसावत असतो. म्हणूनच राजहंसच्या काही पालकांनी मिळून या मुलांसाठी घरकुल बांधण्याचा निश्चय केला आणि अंजूर भिवंडी इथे 9 गुंठ्याची जागा घेतली, ज्याचं रजिस्ट्रेशन नुकतंच झालंय आणि लवकरच त्यावरती काम सुरू होईल. आश्वत असे या प्रकल्पाचं नाव आहे.